शासनाकडून निर्देश प्राप्त झाल्यानुसार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पावेतो शिधापत्रिकाधारकांना ई के करणे बंधनकारक होते त्यानुसार या कार्यालयाकडून आपण प्रसार ई के अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पावेतो इ करणे संदर्भात निर्देशित करण्यात आलेले होते तथापि मुदतवाढ दर मिळाली ई करणे तर आपण कॅम्प आयोजित करू याबाबत आपणास कळविण्यात आलेले होते तरी शासनाकडून पत्राद्वारे या, पत्रा या कार्यालयात इ के वायसीची मुदतवाढ मिळाल्याबाबत कळविण्यात आलेली आहे तरी दिनांक एकतीस मार्चपर्यंत लाभार्थ्यांना इके वायसी करणे बंधनकारक राहील त्या संदर्भात आपण केस तहसील अंतर्गत कॅम्पचे आयोजन केलेले आहे कॅम्पची ठिकाणं आपणास पुढीलप्रमाणे आहेत दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी आदर्श प्राथमिक शाळा शुक्रवार या कॅम्प चे आयोजन करण्यात आलेले आहे कॅम्प ची वेळ राहील सकाळी दहा ते दुपारी दोन तसेच दुपारी तीन ते पाच वाजता तरी सर्व लाभार्थ्यांनी सदर ठिकाणी उपस्थित राहून इके वैशी करून घ्यावी तसेच दिनांक चार पासून दिनांक सात पर्यंत ई के कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहे दिनांक पाच रोजी दत्त मंदिर पेठ या ठिकाणी कॅम्प राहील तसेच दिनांक सहा सहा तीन दोन हजार उर्दू प्राथमिक शाळा रोजा मोहल्ला केस येथे कॅम्प चे आयोजन करण्यात आलेले आहे वेळ आपण सांगितले आहे राहील सकाळी दहा ते दुपारी दोन व त्यानंतर दुपारी तीन ते पाच वाजता तरी सर्व लाभार्थ्यांनी सदर ठिकाणी उपस्थित राहून ई EKYC करून धान्याचा लाभ प्राप्त करून घ्या <laughs> मॅडम हे EKYC अह के शहरासाठी कॅम्प आयोजित आहेत का ग्रामीण भागातील नागरिकांसाठी पण आहेत अह सर्वच करू शकतात ग्रामीण भागातील लाभार्थी सुद्धा करू शकतात तसे शहरे शहरी भागातील लाभार्थी सुद्धा करू शकतात आपण के शहर अंतर्गत पंधरा रास्ता भाव दुकान आहेत आपल्याकडे त्यातून आपण पंधराही रास्तभाव दुकानांच्या पॉज मशीन सदर ठिकाणी लाव त्यानुसार आपण सर्व लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ घेता येईल एखादा लाभार्थी ग्रामीण भागातून आला तरी ते जे त्या ठिकाणी केवायसी केली जाईल होय होय यानंतर आपण ग्रामीण भागात दे असे के शहरासारखे कॅम्पचे आयोजन करणार आहात का होय करू जर हे यशस्वी झालं कॅम्प के शहरात आयोजित करण्यात आलेलं काम जर यशस्वी झालं तर आपण ग्रामीण भागात सुद्धा दोन दोन किंवा तीन तीन गावे मिळून असं कॅम्पचे आयोजन करू त्या संदर्भात आपल्याला निर्देश प्राप्त होतेल हे फक्त संपूर्ण के शहरासाठी कॅम्पचं आयोजन आहे का होय

लाभार्थी हा जर रेशन दुकानदारावर कडे जाऊन करू लागला केवायसी तर तिथेही चार्जेस द्यायची निशुल्क पूर्ण का निशुल्क